सारखी आता परिस्थिती निर्माण झालेली दारू मध्ये पण काही मर्डर होत आहेत मध्ये मर्डर होत आहेत काल परवा झालेली एक दोन आणि त्याचप्रमाणे आज कासाड्यामध्ये सातत्याने तक्रारी होऊन ज्या कासाड्यामध्ये ज्या असलेल्या परवानग्या पेडिंगच्या नावाखाली पेडिंग हा उत्तरन करण्याची परवानगी नाही पेडिंग हे पूर्णतः फिनिश प्रोडक्ट विकण्यासाठी परवानगी असते विक्री परवाना आणि ट्रेडिंग परवाना पण आजकाल आम्ही सर्वजण आम्ही त्या कासाडे भागात फिरलो फिरल्यानंतर ज्या मायनिंग बघितल्या ट्रेडिंगच्या लायसनवरती किंवा ट्रेडिंगला ज्या ठिकाणी दंड झालेत त्याच ठिकाणच्या याला ट्रेडिंगचे पासबुक ट्रेडिंगची लायसन्स दिली गेलेली आहे यामध्ये महसूल यंत्रणाला जवळजवळ दोन अडीच कोटीचा हप्ता दर महिन्याला दिला जातो आणि त्याचबरोबर सत्ताधारी पक्षाचे पण लोक यांच्यावरून हप्ते घेतात म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे बीडचा प्रकार जो आहे तो इथे पण घडू शकतो आणि याच्यावरून पण कधी मारामार्या कोणाचा दारू वरून झाली प्रेशरवरून झाली आता ह्याच्यावरून होण्याची बाकी आहे ज्या असलेले नियम कोणतेही पाळले जात नाही आज दोन हजार एकवीस मध्ये तत्कालीन पालकमंत्री तर आमचे तत्कालीन खासदार यांनी जे तक्रार केली त्या तक्रारीनंतर जवळजवळ चार कोटीचे दंड वसूल करायचा बाकी आहे तो, तो दंड वसूल करण्याकरता त्यांनी बोजा ठेवल्या सातबारावरती पण सातबाराच्या बोज्या ठेवल्यानंतर कलेक्टरकडून निलावाची परवानगी मिळावी लागते ती अद्याप दोन हजार बावीस पासून कलेक्टरने परवानगी दिलेली नाहीये म्हणजे किती लोकांना ह्या असलेल्या वयाला किती सांभाळलं जात आहे हे सर्व बघितल्यानंतर जो कोणत्याही प्रकारचा होत नाही आहे प्रांतांकडे अपील करायचं असेल तर शासन निर्णय आहे शासन निर्णयात पंचवीस टक्के प्रांताकडे पहिले पैसे भरावे लागतात दंडाचे नंतर अपील चालवावं लागतं पण विदाउट पैशाची अपील या ठिकाणी चाललेली आहेत प्रांताकडे चालली आहेत ऍडिशनल कलेक्टरकडे चालली आहे सर्वांनी आता कलेक्टरकडे जातील त्यामुळे ह्या सर्व खाणींमध्ये काल आम्ही फिरल्यानंतर मायनिंग सक्तीचा कोणताही भाग घेतला जात नाही आज मोठ मोठ्या प्रमाणात खाली बांधले आहेत तिथे अनाथारू खौद बांधले आहेत तिथे बऱ्याचशा शेड विना परवाना बांधल्यात काल मी असलेल्या तहसीलदारकडे आय टाकला व किती लोकांच्या तात्पुरत्या गिनशिती झाल्या किंवा गिनशिती आहेत तर तहसीलदारकडून मला टी आयचा उत्तर आलं की अशा प्रकारचं काही आढळत नाही म्हणजे विना परवाना बांधलेले डोळे गाग सर्व महसूल यंत्रणा त्यांची करते आहे आणि त्याकडे कोणत्याही प्रकारचा दुर्लक्ष होतं आणि पालकमंत्री सातत्याने सांगत आहेत की मी अनैतिक अनैतिक धंदे बंद करणार आणि पारदर्शकता आणणार पार ही पारदर्शकता ही ह्यालाच म्हणायचं काय त्यामुळे ह्या सर्व गोष्टीमुळे सर्व असलेले लोक जे काही लोक श्रीमंत होत आहेत आणि श्रीमंत होत आहेत आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला जो असा प्रयत्न करतायत आणि त्याच्यापाठी ते करतायत त्यामुळे या याबाबत लवकरच आम्ही अगदी मंत्र्यांपासून वरिष्ठ बातमीवर किंवा न्यायालयात पण आम्ही त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू त्यामध्ये कासरड्यामधील एक कदम नावाची एक महिला आहे कोणतीही परवानगी नसते वेळी कोणतीही परवानगी वेळी तिच्यामधनं उत्खलन झालं काल तिने जेसीबीच्या चाळ्याही काढून घेतल्यात मी शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून बोलतो की कासारड्यामध्ये काल जो आम्ही दौरा केला या दौऱ्यामधली तिथली परिस्थिती ही अत्यंत भयानक आहे शासनाचा मसूल त्या ठिकाणी बुडवला जातो आहे हा त्यातला भाग आहे आणि उघड्या डोळ्याने मसूल यंत्रणा आज त्या ठिकाणी डोळेदात करण्याचं त्या ठिकाणी कसारठ्यामध्ये काम केलं जात आणि ज्या शेतकऱ्यांमध्ये साध्या पूंजी रक्कम शेतकऱ्यांना दिली जाते आणि जे वाळूचं ट्रेडिंग करतात त्यांना लाखो करोडो रुपये मिळतात आणि हा बोजा शेतकऱ्यांच्या जमिनीवर राहणार आणि कधी या शेतकऱ्यांना हा बोजा जोपर्यंत भरला जात नाही तोपर्यंत त्यांना कोणतंही शासकीय कर्ज मिळणार नाही खऱ्या अर्थाने कासारड्यामध्ये आज जे काय उत्करण होतं हे शेतकऱ्यांना अंधार ठेवून शेतकऱ्यांना जबरदस्तीने थोडेफार पैसे देऊन आम्हीच टाकून हे उत्कलन केलं जात आहे आणि संबंधित ह्या यंत्रणेच्या विरुद्ध आम्ही यापूर्वी सुद्धा प्रांताना भेटलो प्रांताने कणकवली प्रांताने ह्या संदर्भात आम्हाला सांगितलं होतं की मी येणाऱ्या चार दिवसात चा या काताड्यामध्ये जाऊन पाणी करतो अद्यापही त्यांनी पाणी केलेली नाहीये आणि ह्याला पूर्णपणे आशीर्वाद हा महसूल यंत्रणेचा आहे ह्या संदर्भात येणाऱ्या आठवड्यात आम्ही महसूलच्या प्रमुख असतील आणि याच्यामध्ये काही पर्यावरणाचा पूर्ण राहास झालेला आहे याच्यामध्ये काही पर्यावरण प्रेमी सुद्धा जे आहेत यांच्याशी सुद्धा आम्ही संपर्क साधणार आहोत एकंदरीत कासारड्यामध्ये जे उत्पन्न होत पूर्णपणे नियमबाह्य आहे आणि ह्याला पूर्णपणे महूर यंत्रणेचे आशीर्वाद आहे या सगळ्याच्या नेवाळकर नावाचा मुंबईचा सदस्य आहे त्याच्या कंपनीचं नाव त्याला हे लीज पहिल्या सुरुवातीला मिळालं अथोरईस फक्त तो आहे पण त्यांनी एवढा गोंधळ या ठिकाणी संपूर्ण कासारडा परिसर कासारडा फोंडा लोरा या तिन्ही भागात म्हणजे आता आज कासारड्याची पाहणी केली काही दिवसानंतर आम्ही लोऱ्याच्या आणि तोंड्याचा जो भाग आहे तिकडे त्या ठिकाणी जाऊ परंतु संपूर्णपणे जसं उपलकर सांगितलं सतीश सावंत सांगितलं तर बीडच्या पुढची परिस्थिती निर्माण झाली आहे आणि ह्याच्या मागचा आका कोण नेमकं कोणाच्या आशीर्वादाने घडत आहे हे सगळं या ठिकाणी शोधलं गेलं पाहिजे आणि म्हणून यापूर्वीच गेल्या आठवड्यात आम्ही इथले जे प्रांत आहेत पण हे सगळे त्याच्यात गुंतलेले आहेत त्यांच्याकडे गेलो त्यांना सगळी वस्तू ती सांगितली त्यांना म्हटलं तुम्ही अहवाल द्या तर ते सगळं होय होय करतात की कोणाच्या प्रेशर खाली आहेत प्राण कोणाच्या प्रेशर खाली आहेत तहसीलदार कोणाच्या प्रेशर खाली आहेत कलेक्टर कोणाच्या प्रेशर खाली आहेत हे जरी असले तरी हा मुद्दा शेवटपर्यंत आम्ही सोडणार नाही हा मुद्दा घेऊन कलेक्टर असतील कोकणच्या आमच्या कोकण डिव्हिजनचे कमिशनर असतील याचे संचालक असतील मायनिंग मधले त्याचे उपसंचालक असतील तर ह्याच्यामध्ये खोटेपास ही सुद्धा कदाचित आपल्याला माहिती असेल की खोट्या पासची सुद्धा ह्या जिल्ह्यात त्या भागात प्रथा आहे आणि आजही ते चालू आहे आणि हे कोणाच्या आशीर्वादाने चालतंय हे सगळं बघण्यासाठी सगळं दाखवण्यासाठी संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणार जर समजा ते या गोष्टीतलं रिस्सर त्यांनी कारवाई नाही केली तर त्या लोकांना पार्टी करून हायकोर्टात सुद्धा रीट पिटिशन दाखल करण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवतो याच्यात पर्यावरणवादी आहेत त्यांना सुद्धा इकोसेन्सिटिव्ह मध्ये त्याच्यात उत्खनन झालेलं आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा निर्णय जोपर्यंत करत नाही बऱ्याचशा पर्यटनाने कॉन्टॅक्ट केलेला आहे ते पण या ठिकाणी येतील आणि तिथली पाहणी करतील माझी विनंती तुम्हाला पण आहे की आता काही गुगल मेसेज जी काही इमेज आहे ती तुम्हाला दाखवतील पण तुम्ही सुद्धा जर त्या ठिकाणी बघितलं तर तिथला सगळा भकास भाग सगळा करून टाकलेला आहे त्याचा गाव स्थानिक लोकांना पण होतो पण तिथल्या दहशतवाद दादागिरीमुळे हे कारण कोण बोलत नाही त्यांना मोठा पाठिंबा असल्यामुळे कोण बोलत नाही आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार आपण पण एक नागरिक म्हणून या ठिकाणी करावं व्यवसाय म्हणून करायला कोणालाही बंदी नाही कोणी व्यवसाय करावा पण आज नियमाप्रमाणे करावा वाळूचं काय चाललंय आपण बघताय की एका पासावर किती किती ट्रिप मारतायत संपूर्ण कुडाळ मालवण त्या परिसरात आत्ताची झालेली परिस्थिती आहे किंवा जी काही मधल्या काळात जे काही वाय वाईट गोष्टी झाल्या मर्डर घडल्या काय झाल्या मागच्या दहा वर्षातला काढा ते कोणामुळे घडतंय काय घडतंय कशामुळे घडतंय अति पैसा म्हणजे मधी मधी दारूचा विषय आलात अनेक गोष्टी आज एकाच गोष्टीवर फोकस करूया खूप विषय याच्यातले ते आणलेले आहेत आणि टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या विषयाला न्याय मिळावा म्हणून त्या पद्धतीने जसं आता सावडाचा विषय दाबून धरल्यानंतर आपल्याला माहिती आहे पुढे काय झालं तुम्ही ते एका महिलावर अन्याय झाल्यानंतर काय होत आहे मग सत्ता कोणाची असू दे पण शेवटी कायदा आहे आणि मग त्या कायद्याप्रमाणे त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी मिळेल निश्चितपणे या सगळ्या गोष्टी आपणही लक्ष घालावा अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना पण या ठिकाणी करतो त्याच्यामध्ये पोलीस यंत्रणा आपण पन, नियमाप्रमाणे काम करायला भोगत नाही आहे जे परप्रांतीय आता दोन बटर झाले ते परप्रांतीय अनेक ठिकाणी परप्रांतीय झालेले आहेत त्या परप्रांतीयांच्या मर्डर झाल्यानंतर त्यांची ज्या नियमाप्रमाणे एकोणीशे सत्तेच्या नियमाप्रमाणे परप्रांतीयांची नोंद होणे गरजेचं आहे ती नोंद केली जात नाहीये आणि म्हणून पोलीस याकडे पूर्णतः दुर्लक्ष करतात खर तर केल्या आतापेक्षा हवे तोष होणार गेले चार पाच वर्ष सातत्याने वेगवेगळ्या लोकमधील लिंक करते अधिकाऱ्यांकडे तिथले ग्रामस्थ परिसरातील ग्रामस्थ तक्रार महिनाभरापूर्वी सुद्धा कदम असतील अनेक लोकांनी आमच्याकडे सगळ्याकडे तक्रार केल्यानंतर आम्ही तिथल्या तांचा अधिकारी तहसील जमना भेटतो कासारडे गाव हा याचं क्षेत्र अडीच हजार पेक्षा जास्त नाही आहे आणि या कासारडे गावामध्ये बीकसाठी फक्त तीनशे ते चारशे हेक्टर जागा फक्त बीकसाठी कासऱ्याने अधिकृत केलेली आहे अंदाजे परंतु आपण गुगलवर कासारडेच्या ज्या इमेज आम्हाला त्यांच्या नागरिकांनी दिल्या आहेत आणि काल आम्ही पाहणी केली तर कासारडे गावाच्या जवळजवळ हजार के जा थी जा थी वे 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 ते दीड हजार हेक्टरपेक्षा जास्त जाते वेगवेगळ्या ठिकाणी उत्खनन केलेलं आहे आणि हे उत्खनन कोणाच्या तरी आशीर्वादाने आहे आणि त्यामुळे या उत्खननाच्या असलेला आता तोंड हा शोधण्याची आज गरज निर्माण झालेली आहे आपल्याला माहिती असेल की आम्ही येणाऱ्या काळामध्ये या संदर्भात माननीय विरोधी पक्षनेते अंबादास जांभे सुद्धा लवकरच रह कासारड्यामध्ये भेट देणार आहेत विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न विधान परिषदेमध्ये सुद्धा हा प्रश्न घेणार आहेत आणि पक्षपातीवर वेगवेगळ्या लोकांनी तक्रार केल्यानंतर आम्ही सगळे एकत्र येऊन या संदर्भात नुसतं कासारण्यासाठीच नाही तर आपण म्हटलं तर की एखाद्या छोटा जरी कोणीतरी काय काढलं माती काढली तरी तर प्रशासनाचे महसूलचे अधिकारी त्याच्या पाठीमागे धावत असतात एखाद्याने येणे न घर बांधलेलं त्याला दंड करत असतात परंतु आज जवळजवळ दहा कोटीपेक्षा मी चार साडेचार कोटी रुपये दंड केला आणि हा दंड जर सगळा पुन्हा केला तर शेकडोपोटीमध्ये दंड जाईल परंतु यासाठी कुठलाही अधिकारी त्या वसुलीसाठी गेले तीन वर्ष चार वर्ष करत नाही म्हणजे आमचं एक म्हणणं आहे की सामान्य माणसाला वेगळा नाही आणि सर्वसामान्य माणसाला वेगळा नाही आणि धनधान्याला वेगळा नाही हे या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामुळे विरोधी पक्षात असतो उद्या काही लोक सांगतील की आम्ही यासाठी विरोधी पक्षाचे कायदे करतो परंतु या यासंदर्भात मग राजर आणि सदुकर सांगितल्याप्रमाणे तुम्ही पत्रकार म्हणून सुद्धा ह्याची पाहणी करा तिथे जावा आणि या त्या गुगलवर बघा की या कातर्डीच्या परिसरातील सगळी गावं सगळी भाग हा वेगवेगळ्या क्षेत्राखाली म्हणजे सगळ्यांनी हे केलेलं आहे आणि त्यामुळे आमचं आंदोलन आज काल आम्ही जाऊन झालो येणाऱ्या काळामध्ये आमचं तीव्र आंदोलन या ठिकाणी वेगवेगळ्या बातमीवर आम्ही करू एवढं मात्र निश्चित आहे